तर रामकृष्ण हरी सगळ्यांना. माझं नाव Kishori. आज वारकरी संप्रदायातली जी परंपरा मी तुम्हाला दाखवणार आहे ती मला खूप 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 जास्त आवडते आणि माझ्या हृदयाच्या जवळची परंपरा आहे. तुका म्हणे धावा आता पंढरीच विसावा असं म्हणत सर्व वारकरी आज पंढरपूरच्या दिशेने धावत पळत निघाले आहेत. चला तर मग वारकऱ्यांकडूनच समजून घेऊ नेमकं या परंपरेचं महत्व तरी काय.
अ, धावा म्हणजे ज्यावेळेस तुकोबाराय वारी करायचे त्यावेळेस तुकोबाराय रस्त्याने चालत असताना तुकोबाराय इथं आल्यानंतर तुकोबारायांना इथून पंढरपूरचं दर्शन हक्क घडलं आणि त्यावेळेस तुकोबारायांनी प्रमाण दिलं, तुका म्हणे धावा आहे पंढरी विसावा. आणि त्याच पद्धतीने आज देखील सर्व वारकरी आल्यानंतर दिंडीतील सर्व आपले विनेकरी असतील, टाळकरी असतील, आपले पताकावाले असतील, तुळशीवाले असतील, सर्व महिला असतील, सर्व पुरुष असतील, सर्व थांबतात आणि एकदम तुका म्हणे धावा आहे पंढरी विसावा या प्रमाणाचा जयघोष करतात आणि वारकरी धावतात, त्या पंढरीच्या दिशेने धावतात.
तुकोबाराय म्हणतात की मला हे पंढरपूर हे दिसलं, मला सर्व सुख मिळालं. म्हणून तुकोबाराय म्हणतात की तुका म्हणे धावा आहे पंढरी विसावा. एकदा पंढरपूरला गेल्यानंतर विसावाच विसावा.
जर या व्हिडिओमधून तुम्हाला वारकरी संप्रदायातली काही नवीन परंपरा समजली असेल तर हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि वारीचा असाच आनंद आणि माहिती माझ्यासोबत घेण्यासाठी Explore with Kishoriला फॉलो करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी.